नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे यशोदा अकॅडमीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पद्म पुरस्कार दोन हजार सव्वीसचे सर्व बघणार आहोत, जे की तुम्हाला Current Affairs या सेक्शनमध्ये तुम्हाला एक मार्क नक्की देऊन जातील. जर तुम्ही आता कंबाईन ग्रुप बीच्या किंवा सीच्या मेन्सला जर जाणार असाल तर तुम्हाला एक क्वेश्चन याच्यावरती येऊ शकतो आणि जर सरळ सेवा देणार असाल तर तुम्हाला इथे सुद्धा एक प्रश्नाचं तुम्हाला याचं उत्तर तुम्हाला भेटू शकेल तिथून. ठीक आहे, तर हे सर्वात प्रथम हे गृह मंत्रालय घोषित करत असतं आणि पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला हे घोषित करण्यात आलेले आहे. आता ह्याची सविस्तर माहिती बघूया. दोन हजार सव्वीस पुरस्काराची वैशिष्ट्ये. टोटल पुरस्कार म्हटलं तर एकशे एकतीस एकूण पुरस्कार रा म्हणजे एकशे एकतीस व्यक्तींना देण्यात आलेले आहेत. ह्याच्यामध्ये एकोणीस महिला विजेते आहेत, सोळा मरणोत्तर आहेत आणि सहा जे आहेत ते परदेशी किंवा अनिवासी आहेत. ठीक आहे, टोटल किती आहेत? एकशे एकतीस. याच्यामध्ये एकोणीस महिला आहेत, सोळा काय तर मरणोत्तर आहेत आणि सहा परदेशी आणि अनिवासी आहेत. हे लक्षात ठेवा. आता ह्याच्यामध्ये सर्वात प्रथम भारतरत्न येतो सगळ्यात हायेस्ट, त्याच्यानंतर पद्मविभूषण येतं, हे पाच जणांना देण्यात आलेले आहेत. नंतर पद्मभूषण येतं जे तेरा जणांना देण्यात आलेले आहेत आणि नंतर पद्मश्री हे टोटल एकशे तेरा जणांना देण्यात आलेले आहेत. म्हणजे एकशे एकतीस बरोबर एकशे तेरा प्लस तेरा पद्मभूषण आणि पाच किती झाले पद्मविभूषण. हे लक्षात ठेवा, पद्मविभूषण पाच, तेरा पद्मभूषण आणि एकशे तेरा पद्मश्री. आता एकशे एकतीसवर फक्त एकशे एकतीस लक्षात ठेवायचं. एकशे एकतीस नंतर हा जो एक आहे हा इकडे टाकायचा फक्त, झालं एकशे तेरा. आणि तेरावर एकशे तेरावरनं तेरा लक्षात ठेवायचं आणि पाच तर लक्षात राहतात, त्यांचे नावच पाठ करायचे आपल्याला पूर्ण. त्यामुळे पद्मविभूषण पाच आहेत. हे पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते दरवर्षी मार्च एप्रिलमध्ये राष्ट्रपती भवनात प्रदान केले जातात, हे लक्षात ठेवा. पद्मविभूषण असतं ते अपवादात्मक किंवा विशिष्ट सेवेसाठी दिले जातात. पद्मभूषण हे उच्च दर्जाच्या विशिष्ट सेवेसाठी आणि पद्मश्री असतात ते कोणत्याही क्षेत्रातील विशिष्ट सेवेसाठी दिले जातात. आता पद्मविभूषण सन्मान पाच आहेत, ते कोणाकोणाला दिले जातात ते बघूया. हे पद्मविभूषण असतं, असं मेडल भेटतं. आता विजेत्यांचे पहिले नाव बघूया. श्री धर्मेंद्र सिंग देओल यांना मरणोत्तर देण्यात आले आहे. क्षेत्र कुठले? कला आहे आणि हे महाराष्ट्र रिलेटेड आहे, त्यामुळे नाव लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. नंतर के टी थॉमस आहेत, सार्वजनिक घडामोडीचे रिलेटेड आहेत आणि त्यांचं राज्य कुठलं? केरळ आहे. परत सुश्री एन राजम हे कलाक्षेत्राचे रिलेटेड आहेत आणि राज्य म्हटलं तर उत्तर प्रदेश आहे. नंतर श्री पी नारायण साहित्य आणि शिक्षण याच्या रिलेटेड आहेत, केरळचे आहेत ते. आणि श्री व्ही एस अच्युतानंदन हे मरणोत्तर आहेत, सार्वजनिक घडामोडी. आता काय लक्षात ठेवायचं हे तुम्हाला एकदा पूर्ण पाचच्या पाचचे नाव पाठ करायचे. दोन हे मरणोत्तर आहेत हे पण लक्षात ठेवायचं आहे आणि ह्यांचं क्षेत्र लक्षात ठेवायचं आहे, कारण की जोडा लावायला येऊ शकतं तुम्हाला, असे चार जोडा लावायला देऊ शकतो, सार्वजनिक घडामोडी, परत साहित्य, शिक्षण असं तुम्हाला हे करायला देतात, जोडा लावायला देऊ शकतात आणि त्यांचं राज्यसुद्धा जोडा लावायला देऊ शकतात. त्यामुळे तुमचे पाचच्या पाचचे नावं पाठ पाहिजेत. धर्मेंद्र सिंग, परत नंतर के टी थॉमस, राजम, थॉमस, राजम, नारायणन आणि अच्युतानंदन. फक्त सरनेम लक्षात ठेवलं तर चालेल ह्या चार जणांचं. धर्मेंद्र सिंग तर लक्षात राहता येते.
आता पद्मभूषण बघूया. पद्मभूषण आणि पद्मश्रीमध्ये महत्त्वाचं आपल्याला काय करायचं, महाराष्ट्राचे तर ते तुम्हाला माहितीच पाहिजेत महाराष्ट्राचे. आता प पद्मभूषणमधले आपण फक्त बघूया कुठले कुठले आहेत आणि नंतर पद्मश्रीमधले आपल्याला फक्त महाराष्ट्राचे बघायचे आहेत. ठीक आहे. महाराष्ट्राचे म्हटलं तर टोटल पंधरा जणांना भेटलेलं आहे, हे लक्षात ठेवा. पद्मविभूषणमध्ये महाराष्ट्राचं एकच आहे, लक्षात ठेवा, धर्मेंद्र सिंग पद्मविभूषणमध्ये. आता पद्मभूषणमध्ये बघूया. अलका याज्ञिक, सुश्री अलका याज्ञिक यांना कलाक्षेत्राशी रिलेटेड महाराष्ट्राचे राज्य आहे ते. परत भगतसिंग कोश्यारी यांचं राज्य उत्तराखंड, पण हे महाराष्ट्राचे राज्यपाल राहिलेले आहेत, त्यामुळे हे सुद्धा लक्षात ठेवा, सार्वजनिक घडामोडीसाठी भेटलेलं आहे त्यांना. परत कलपत्ती रामासामी पलानीस्वामी औषधोपचार तामिळनाडू. ममोटी कला जे दाक्षिणात्य म्हणजे साऊथ इंडियनचे हिरो आहेत ते, त्यांना भेटलेलं आहे, केरळचं राज्य आहे त्यांचं. परत नोरी दत्ता दत्तात्रेय येडू औषधोपचार अमेरिका. पियुष पांडे मरणोत्तर कला महाराष्ट्र. परत एस के एम मैलानंदन समाजकार्य तामिळनाडू. पियुष पांडे लक्षात ठेवा, महाराष्ट्राचे आहेत. परत शतावधानी आर गणेश कला कर्नाटक. शिबू सोरेन मरणोत्तर आहेत, सार्वजनिक घडामोडी झारखंड राज्य आहे. परत उदय कोटक व्यापार आणि उद्योग राज्य महत्त्वाचं आहे महाराष्ट्र, त्यामुळे लक्षात ठेवा उदय कोटक. आणि व्ही के मल्होत्रा मरणोत्तर आहेत, सार्वजनिक घडामोडी दिल्लीसाठी. आणि वेल्लापल्ली नटेशन सार्वजनिक घडामोडी केरळ. आणि विजय अमृतराज क्रीडा अमेरिका. आता फक्त महाराष्ट्राचे लक्षात ठेवायचं, महाराष्ट्रात तीन आहेत पद्मभूषण, कुठले कुठले आहेत? उदय कोटक, परत पियुष पांडे आणि अलका याज्ञिक, गा सिंगर आहेत त्या. ठीक आहे, तीन लक्षात ठेवा, अलका याज्ञिक, पियुष पांडे आणि उदय कोटक, हे लक्षात ठेवा. आणि जे पियुष पांडे ते मरणोत्तर आहेत. अलका याज्ञिक, पियुष आणि उदय, तीन लावड लक्षात ठेवा. अलका, पियुष आणि उदय कला क्षेत्राच्या रिलेटेड आहेत आणि पियुषसुद्धा कला क्षेत्राच्या रिलेटेड आहेत आणि जे उदय आहेत ते व्यापार आणि उद्योग रिलेटेड आहेत. आता पद्मश्री पूजितेमध्ये आपल्याला फक्त महाराष्ट्राचे बघायचे आहेत. सुश्री अर्मिंडा फर्नांडिस महाराष्ट्र औषधोपचार. अशोक खाडे व्यापार व उद्योग महाराष्ट्र. परत भिकल्या लडाक्या दिंडा कलाक्षेत्र महाराष्ट्र. टोटल किती आहेत? एकशे तेरा आहेत. एकशे एकतीसवरून आपण एकशे तेरा लक्षात ठेवलं आहेत पद्मश्री. परत जनार्दन बापूराव बोथे समाजकार्य महाराष्ट्र. परत नंतर जुजरवासी महाराष्ट्र विज्ञान व अभियांत्रिकी. माधवन रंगनाथन कलाक्षेत्र महाराष्ट्र, हे सुद्धा लक्षात ठेवा.
परत रघुवीर तुकाराम खेडकर, कलाक्षेत्र महाराष्ट्र. रोहित शर्मा, क्रीडाक्षेत्र महाराष्ट्र. स रोहित शर्माला भेटले, लक्षात ठेवा. आणि अजून एक स्पोर्ट्स पर्सन म्हणून कुठले आहेत तर हरमनप्रीत कौर आहेत, महिलाच्या ज क्रिकेट क्षेत्राचे कॅप्टन आहेत त्या क्रिकेट खेळाचे. ठीक आहे. परत सतीश शहा, मरणोत्तर कलाक्षेत्र महाराष्ट्र. सत्यनारायण नुवल, व्यापार व उद्योग महाराष्ट्र. आणि श्रीरंग देवाबा लाड, कृषी महाराष्ट्र. हे लक्षात ठेवा. झालं, एवढेच महाराष्ट्राचे आहेत. महाराष्ट्राचे भाग किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा अशी अकरा काय आहेत तर पद्मश्री आहेत आणि तीन पद्मभूषण आहेत आणि एक पद्मविभूषण आहेत. अकरा आणि तीन चौदा आणि एक पंधरा असे टोटल पद्म पंधरा काय आहेत पद्म अवॉर्ड आहेत महाराष्ट्राचे. लक्षात ठेवा, पंधरा आकडा फक्त महाराष्ट्राचे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. आणि हे जे पद्मविभूषण आहेत ते तुम्हाला सर्वच लक्षात ठेवायचे आहेत. आणि पद्मभूषण पण सर्व लक्षात राहिले तर उत्तमच आहे, पण महाराष्ट्र तर तुम्हाला लक्षात राहिलेच पाहिजेत. आणि पद्मश्रीचे पण महाराष्ट्राचे लक्षात ठेवायचे आहेत. डायरेक्ट नाव आणि त्यांचं क्षेत्र विचारलं जाऊ शकतं, त्यामुळे लक्षात ठेवा. आणि जर हा व्हिडिओ आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक लाईक करा. आपल्या राष्ट्राची मान उंचवणाऱ्या सर्व एकशे एकतीस पद्म पुरस्कार विजेत्यांचे हार्दिक अभिनंदन. अधिक माहितीसाठी हे वेबसाईटवर तुम्ही भेट देऊ शकता. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल तर तुमच्या मनापासून आभार. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल किंवा अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.